जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबई मंत्रालय येथे राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सोळा एप्रिल रोजी पार पडलेल्या बैठकीत नीरा देवघर धरणाचे अतिरिक्त एक टीएमसी पाणी सांगोला व पंढरपूर तालुक्याला देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. धरण क्षेत्रातून बंदिस्त पाईपलाईन करून मैल क्रमांक पंच्याण्णव येथे एक टीएमसी पाणी थेट कॅनॉलमध्ये सोडण्याचा निर्णय होऊन तातडीनं त्याचं अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत. या निर्णयामुळे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या पाठपुराव्याची आठवण काढत व मुंबई येथील सोळा एप्रिलच्या बैठकीस उपस्थित राहून भूमिका बजावल्यामुळे त्यांचा आज चिकमहूद येथे परिसरातील शेतकऱ्यांनी सत्कार केला. यावेळी बोलताना या गावची एक एकरही जमीन जिरायत ठेवणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. पहा काय म्हणाले माजी आमदार शहाजीबापू पाटील.
धरण पूर्ण होऊन जवळजवळ पंधरा वर्ष होऊन गेली, परंतु त्या धरणाला कॅनॉल आणि वितरिका अजूनही केलेल्या नाहीत. पंधरा वर्ष झालं या धरणातील नऊ टी एम सी पाणी हे नीरा भाटघर धरणात सोडलं जातं आणि तिथून ते बारामती, इंदापूर, माळशिरस या भागाला सातत्यानं पुरवलं जाते. आणि म्हणून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, पालकमंत्री आपले जयकुमार गोरे साहेब, मी स्वतः, आम्ही सर्वांनी यात लक्ष घालून काल बैठक जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्याकडे घेतली आणि हे तातडीनं काम हाती घेण्यासंदर्भानं टेंडर काढण्याच्या सूचना त्या बैठकीत सर्व ठिकाणी दिलेल्या आहेत. एक टी एम सी पाणी दीड वर्षापूर्वी जलसंपदा मंत्री म्हणून फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या दुष्काळी पट्ट्याला म्हणून आपल्या सांगोला तालुका आणि पंढरपूर तालुक्याचा पश्चिम भाग भाळवणी गट यासाठी मंजूर केलं.
आता या कामाला गती मिळते. हे आपल्या हक्काचं पाणी आपल्याला मंजूर केलं, शासनानं मंजूर केलं, कॅबिनेट बैठकीत यायला मंजुरी मिळाली नाही, तरी सुद्धा संजीवराजे आता निंबाळकर याला विरोध करताय. आपल्या सगळ्याला दर्शनी रूपात संजीव निंबाळकर दिसल, परंतु या पाठीमागं महाविकास आघाडीचे सर्व नेते आहेत. दोन दिवस झालं त्यांनी विरोध करून अजूनही आपल्या खासदार धैर्यशील मोहिते पाटलाचं एक वाक्य नाही, बाबासाहेब देशमुखांचं एक वाक्य नाही, उबाठाचे उमेदवार दीपक आबांचं एक वाक्य नाही, कोणी याला विरोध करायला तयार नाही. कारण हे पाणी अडवून हे पाणी यांना परत फलटण बारामतीकडे द्यायचं त्यांचं धोरण आहे. फलटणला त्यांच्या हिश्श्याचं पाणी पूर्ण देऊन जादा पाणी ऑलरेडी दिलेलं आहे निंबाळकरांनी, रणजितसिंह खासदारांनी. फलटणचा कोटा संपल्यानंतर जे पाणी शिल्लक राहते त्या पाण्यात त्यांनी आपल्याला पाणी द्यायचं मंजूर करून घेतलेलं आहे. तरी याचा तुम्ही निषेध करा ह्या विरोधाचा. हे पाणी दुष्काळी भागाला येऊ द्या. तुम्ही जसं दुष्काळी आम्ही दुष्काळी आहोत. आमच्याही शेतकऱ्यांना पाण्याची गरज आहे, याची तीव्रता त्यांना दाखवा. मी एवढाच एक शब्द देतो, जरी माझा पराभव झालेला असला तरी मी जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भाने येणाऱ्या पाच वर्षात शांत बसणार नाही. प्रत्येक प्रश्न जनतेला सोडवण्यासाठी मी कष्ट करणार आहे. कारण माझी बांधिलकी नव्वद साली राजकारणात आल्यानंतर आमदारकीच्या खुर्चीशी नव्हती, माझी बांधिलकी ह्या जनतेच्या सांगोला तालुक्या प्रश्नाशी होती आणि त्यासाठी मी अनेक चळवळ, अनेक मोर्चे, अनेक उपोषणं केलेली आहेत. हा त्यातीलच एक भाग आहे. आज चिकमहूद तुम्हा सर्व गावकऱ्यांना सांगतो, ही माझी जन्मभूमी आहे. पंच्याण्णवला निवडणूक जिंकल्यानंतर सांगोल्याला कुणी राहायचं ठरवताना मी सांगोल्याला जायला तयार झालो नाही. या गावावर माझं प्रचंड प्रेम आहे. हे गाव सोडून मला करमत नाही आणि या गावची एक एकर सुद्धा जमीन मी जिरायत ठेवणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो. तुम्ही सगळ्यांनी चळवळीचं प्रामाणिकपणे यापुढे नेटानं काम करा. हळूहळू तुम्हाला लक्षात येईल, कालच्या विधानसभेला गणित चुकली, वास्तविकता महायुतीचा उमेदवार निवडून आला असता तर निश्चित अजून तालुका प्रगतीपथाकडे गेला असता, परंतु आज विरोधी बाकावर बसणारा आमदार पुन्हा निवडून देऊ. मी सदैव सांगत होतो, गणपतराव देशमुख साहेब एक मोठं नेतृत्व आहे, पण विरोधी बाकाव असल्यामुळं तालुक्याला त्या नेतृत्वाला काय फायदा होत नाही. तीच अवस्था पुन्हा या तालुक्यातल्या मतदाराने आणून ठेवली. तरी आपण जनते प्रश्नात सर्वजण मिळून लक्ष देऊ. या ही पाणी आपल्या अंगणात रानात येईपर्यंत स्वस्त बसायचं नाही, एवढा सगळ्यांनी निर्धार करा आणि निषेध करण्यासाठी महूदला ताबडतोब जावा जावा.